जयाच्या जनी जन्म नामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्यमूर्ती. श्रीराम समर्थ. सर्व साधक बंधूंना, आत्मज्योतींना साष्टांग प्रणाम करता माझे सद्गुरू श्री चंद्रकुमार यांच्या दिव्य चरणारविंदात साष्टांग प्रणिपात करता. <clears throat> आज 8 सप्टेंबर आहे. श्री महाराज काय बोध करतात आपल्याला या प्रवचनातून? थोडेच वाचावे पण त्याचे मनन व आचरण करावे. थोडेच वाचावे. दिवसातून आपण काहीही कोणतंही ग्रंथ वाचलं, अभंग वाचलं, भगवद्गीता, भागवतम, मनाचे श्लोक, दासबोध, काही आपण वाचतोय ग्रंथ, रामायण असो, तर थोडंसं वाचावं, त्याचे मनन करावे आणि त्याला कुठे आणावं? आचरणात. It should be brought into implementation. कार्यगत आणावा लागतो. वाचलं, <coughs> ग्रंथ बंद केलं आणि झालं आजचं काम असं नाही. त्याचा अभ्यास करून जीवनाचा अनुभव त्याच्यात आपण कार्यगत आणलेला असेल तर त्याचा अनुभव वेगळा असतो. काय म्हणतात श्री महाराज? माया म्हणजे काय? तर ते परमात्माशिवाय असते ती माया. जे दिसते आणि नासते ती सर्व माया. आपण जोपर्यंत नामस्मरणात आहोत तोपर्यंत आपण मायेच्या बाहेर आहोत आणि जेव्हा त्याचे विस्मरण होते तेव्हा आपण मायेच्या अधीन आहोत असे समजावे. माया म्हणजे काय? माया म्हणजे आपली सावलीसारखी, ती दिसते आणि नाचते, ती सर्व माया आहे. म्हणजे आपण आता चालत गेलो उन्हात तर माझ्या माझ्या मागे माझी सावली येणार आहे आणि ऊन निघून गेलं, सावली आली तर माझी ऊन निघून गेलं, त्याच्यानंतर माझी सावली मला दिसत नाही आहे. म्हणजे ते दिसते आणि नाचते, भंग पावणारा आहे, जे शाश्वत नाही आहे ते माया आहे. म्हणजे अजून उदाहरण पाहायचं म्हटलं तर दृश्याकार जगात आज आपण एका ठिकाणी एक बँक पाहतो, एक हॉटेल पाहतो, एक स्कूल पाहतो, एक छानसं ज्वेलरी शॉप काहीही असं पाहतो आणि एका 6 महिन्यानंतर, 1 वर्षानंतर, 2 वर्षानंतर ती त्या जागेवरती दुसरं काही आलेलं आहे. म्हणजे काय आहे? ते दिसते आपल्याला आणि नासते, ते सर्व काय आहे? माया. माया म्हणजे क्षणभंगूर असा पदार्थ जो दृश्यात आपल्याला गोचर होत आहे पण ते परमनंट नाही आहे.
जागा असो, व्यक्ती असो, वस्तू असो, व्यक्तीसुद्धा टेम्पररीच आहे, ते माया. आपल्यासमोर आज आपले सगळे लोक दिसत आहेत, त्याच्यातून उद्या कोणी नाही असतो, आपल्या डोळ्यासमोर नाही दिसत आहे, म्हणजे ते काय आहे? मायाच आहे. म्हणजे संपूर्ण सृष्टी आणि जगत हा मायेचाच प्रकार आहे. सकाळी सुंदरसा फूल दिसतो आपल्याला, गुलाबाचा असो, जास्वंदीचा असो, मोगऱ्याचा असो, सुगंध दरवळत आहे <clears throat> संपूर्ण <clears throat> आकाशात. आणि संध्याकाळपर्यंत तो फूल काय झाला? कोमेजून गेला, वृक्षातून पडून गेला, झाडातून पडून गेला. म्हणजे तो काय दिसत होता आणि नाश पावला. म्हणजे ते शाश्वत आहे का? नाही. शाश्वत कोण आहे? परमात्मा एक शाश्वत आहे आणि त्याच्यातून निर्माण झालेली ही सर्व सृष्टी माया आहे. आणि ती जोपर्यंत आपण नामस्मरणात आहो या मायाच्या तावडीत आपण सापडणार नाही. ज्या वेळेला भगवंताला आपण विसरून जातो, हे सर्व भगवंताच्या सत्तेमुळे चालत आहे आपलं जीवन हे विसरून जातो, आपण तिच्या तावडीत ट्रॅपमध्ये फसून जातो. आपल्याला वाटतं हा घर, गाडी, बंगला, पैसा, जुमला, मान, मत्ता, मर्यादा, कुल, प्रतिष्ठा सर्व काही सत्य आहे. आणि त्या संत सद्गुरू येतात आणि ते म्हणतात हे सगळं माया आहे रे बाबा, हे सगळं नाश पावणारा आहे, शाश्वत तू आहे, शाश्वत भगवंत आहे. <clears throat> सर्व काही करण्यामध्ये आहे, सांगण्यात आणि ऐकण्यात नाही. महाराजांचे शब्द खूप गांभीर्याने आणि एक एक शब्द, एक एक पद अगदी श्रवण करण्यात कसं झालं पाहिजे, ते मीठ कसं पाण्यात विरघळून जातो तसे शब्द मनात बिंबून ते विरघळून गेले पाहिजे. सर्व काही करण्यामध्ये आहे, म्हणजे कृतीत आणण्यामध्ये आहे, सांगण्यात, दुसऱ्यांना सांगण्यात आणि ऐकण्यात नाही. आपण दुसऱ्यांना सांगण्यात खूप पटाईत असतो, आपल्या जीवनातच आपण फेल झालेलो असतो आणि दुसऱ्यांना बोध करतो, तू असं करून पाह रे, हे असं चालतं, ते तसं करून पाह रे, हे होणार आहे. आपण आपल्या जीवनात फेल झालेलो असतो त्या बाबतीत, म्हणून ऐकण्यातही नाही आणि दुसऱ्यांना सांगण्यातही नाही. निर्गुणाचे कितीही वर्णन केले तरी निर्गुण रूप समजायचे नाही. एका दगडाला आपण दाखवून हा गणपती आहे त्याची पूजा करा म्हटलं तर आपण लगेच म्हणणार, का म्हणणार, हे ते तर दगड आहे, तिथे कुठे सोंड आहे, मोठे कान आहे, डोळे आहे म्हणून. कारण गणपतीचा एक इमेज मनात आपण गृहीत धरलेला आहे, गणपती असाच आहे. आणि निर्गुण निराकाराला आकारच नाहीये, तो कोणताही आकार कधीही घेऊ शकतो.
खूप वर्षांनी आपण पाहतो एका दगडावरती गणपती, उद्भव गणपती आपण म्हणतो, उद्भव झालेला आहे, कुणी काही केलेलं नाहीये, कारिगराचे काम नाहीये, ते उद्भव झालेलं आहे. म्हणजे ज्या प्रकारची भावना कोणी पाहत असेल त्या दगडाला आणि म्हणत असेल अरे ह्याच्यात गणपती दिसत आहे, गणपती दिसत आहे, गणपती दिसत आहे, मग ज्या यद्भावात तद्भवती ही, ज्याप्रमाणे भावना असेल ती तिथे मला गोचर होणार. पण मी दगड समजलं तर दगडच दिसणार आहे. परमात्मा गीतेत म्हणाला चर आणि अचर वस्तूत प्रत्येक कणामध्ये मी आहे, मग दगडात नाही आहे का? पण मन गृहीत धरतो एक इमेज आणि फॉर्मला की हाच गणपती, हाच राम आहे, हेच आहे, म्हणून तो दगडात आपल्याला राम दिसणार नाही. म्हणून सगुण रूपच आपण पाहावे आणि त्याचेच पूजन करावे. हा निर्गुण निराकाराचा जो अभ्यास आहे, वेदांत तत्व आहे, हे आपल्याला गोचर होणे खूप कठीण आहे. म्हणून महाराज म्हणतात आपल्यासारख्या सामान्य माणसांनी सगुण रूपाचे पाहावे आणि त्याचे पूजन करावे. मी निर्गुणाची उपासना करतो असे जो म्हणतो त्याला खरे म्हटले म्हणजे निर्गुण हे काय ते समजलेच नाही, कारण तिथे सांगायला कुणीच उरत नाही, तिथे सांगायला कुणी उरणारच नाहीये. मी निर्गुणाची उपासना करत आहे असं सांगायला सुद्धा कुणी उरत नाही. म्हणजे मी आणि भगवंत एक झाल्यावरती तिथे बोलण्याचा काही कामच नाहीये. म्हणून असं जरी कोणी म्हणत असेल की अरे मी निर्गुणाची उपासना करतो, फॉर्मलेसची उपासना करतो, म्हणजे तो त्याला निर्गुण निराकार काय आहे हे समजलंच नाही आहे. एकाने मला सांगितले की मी सर्व वेदांत ग्रंथ वाचले आहेत. त्यावर मी त्याला म्हटले की तर मग तुम्हाला समाधान मिळालेच आहे. त्यावर तो म्हणाला तेवढेच काय ते मिळाले नाही, मग एवढे वाचून काय उपयोग झाला? त्यावर आपल्याला त्या वेदांताला घेऊन मग काय करायचे आहे? आपण आपली भोळी भाबडी भक्तीच करावी, देवाला अनन्य शरण जाऊन त्याचे नामस्मरण करीत जावे, म्हणजे सर्व काही मिळते. हे बघा, वेदांत हे ग्रंथ वाचन केलं, ते ग्रंथ वाचन केलं, उपनिषद वाचलं, पण त्याच्यातला एक सारही मला कळाला नाही, तर त्याचा असा वाचण्याचा उपयोग काय? सार कळाला नाही म्हणजे माझ्या जीवनात आचरणात कुठेही आचरणात आणलेलंच नाही आहे. ते नुसतं ढिगारा लावून ठेवलाय ग्रंथाचा, आणि आपला हा नॉलेज जो आहे, बुकिश नॉलेज, तो डोकाभर भरून ठेवलंय, ओझं भरून ठेवलंय डोक्यावरती. कशासाठी? लोकांना मात देण्यासाठी. मला तुमच्यापेक्षा जास्त माहीत आहे, मी एवढे ग्रंथ वाचले, माझ्या घरी ग्रंथांचा ढिगारा आहे, तुम्हाला काय माहिती आहे? ह्याचा उपयोग काही होणार नाही, म्हणजे रामाची भेट होणार नाही आहे. म्हणून श्री महाराज म्हणतात की त्याच्यापेक्षा आपली भोळी भाबडी भक्ती करावी.
काही नाही तर सावतामाळीची मुलगी, वारकरी लोक जात असतात पंढरपुराला, तर सावतामाळीची मुलगी येते आणि ती म्हणते की तुम्ही सगळे पंढरपुराला चाललाय, पांडुरंगाला एवढेसं माझं हे द्या हो, गिफ्ट द्या हो. त्यात थोडेसे असे किडके हे असतात, रताळे असतात, काही भाज्या असतात, वांगी असते. ते म्हणते पांडुरंग हे तुझे स्वीकार करणार काय गं, असं म्हणून ती एक वारकरीण संतबाई फेकून देते. तर ती म्हणते का हो, पांडुरंग माझा हा नैवेद्य स्वीकार नाही करणार आहे का? म्हणजे त्या एवढी चिमुकलीसी मुलगी त्या भक्तीने विचारते त्यांना. त्यातला एक माणूस म्हणतात, दे बाळ तुझं ते मी घेऊन जातो आणि पांडुरंगाला अर्पण करतो. आणि पांडुरंगाला म्हणावं की यावेळेला इथे पाऊसच आलेला नाही आहे, पाणी नाही आहे, शेताला पाणी नाही आहे तर पीक कसं येणार आहे? म्हणजे इतक्या भोळ्या भाबड्या रीतीने ती प्रश्न विचारते आणि आपली मनोगत पांडुरंगाला सांगते. ते बघून आपल्या डोळ्यात पाणी यावे. म्हणून महाराज म्हणतात नामस्मरण करीत जावे म्हणजे सर्व काही मिळते. जो जेवायला बसतो तो माझे पोट भरावे असे कधी शब्दांनी म्हणतो का? पण जेवण झाले की आपोआपच पोट भरते. आपण ग्रंथामध्ये जे वाचतो ते जर आचरणामध्ये आणले नाही तर त्याचा वाचनाचा उपयोग काय? पोट जेवल्यानंतर माझं पोट सहज भरणार आहे. आपण म्हणतो का रे माझं पोट भरलं असं सांगण्याची गरज लागत नाही. मग जे ग्रंथामध्ये आहे ते आचरणात आणल्याशिवाय त्या वाचनाचा उपयोग काय आहे असं श्री महाराज म्हणतात. म्हणून आपण फारसे वाचनाच्या वगैरे नादी लागू नये, कारण त्याने खरे साधन बाजूलाच राहते आणि त्या वाचनाचाच अभिमान वाटू लागतो. म्हणून थोडेच वाचावे आणि त्याचे मनन करावे. शरीराच्या अगदी लहान भागाला लागले तरी सबंध देहाला वेदना होतात. त्याप्रमाणे दिवसाची एक घटका जरी आपण भगवंताच्या स्मरणात घालवली तरी सबंध दिवस त्यामध्ये जाईल. आणि दिवसाचेच महिने, महिन्याचे वर्ष आणि वर्षाचे आपले आयुष्य बनलेले असते. या दृष्टीने आपले सर्व आयुष्य भगवंताच्या स्मरणात जाईल. प्रपंचाची आवड असू नये, पण प्रपंचातल्या कर्तव्याची आवड असावी. प्रपंचाची आवड असू नये. प्रपंचाच्या मागे मागे धावू नये म्हणतात महाराज. जगाच्या नादी लागू नका म्हणतात. इकडे काय चाललंय, तिकडे काय चाललंय, ह्यांच्या घरात काय चाललंय, ह्यांच्या घरात ढुंकून पाहायचं, ते त्यांच्या घराचे बोलणे ऐकायचे, आपण त्याच्याबद्दल चर्चा करायचं घरात बसून, ह्याच्या नादी लागू नका. पण प्रपंचात आपली कर्तव्य काय आहे ते प्रामाणिकपणे पार पाडा.
प्रपंचातली कर्तव्य करणे हे पवित्र आहे खरे, पण त्यामध्ये गुंतून राहणे बरे नव्हे. म्हणून आपण मनाने भगवंताचे होऊन राहावे. आपण मनापासून भगवंताला स्मरले तर तो आपल्याला सुखासमाधानात ठेवल्याशिवाय राहणार नाही. प्रपंचात सुखी होणे म्हणजे भगवंताचे होणे होय. देवाला मानावे आणि त्याला आवडेल तेच करावे, हेच परमार्थाचे सार आहे. देह केव्हा जाईल याचा नियम नाही, म्हणून वृद्धापकाळी नामस्मरण करू असे म्हणू नये. देहाचा कधी भरोसा नाही, आयुष्याचा भरोसा नाही आहे, कधी जाणार माहिती नाही आहे, म्हणून मी उद्या नामस्मरण करणार, वृद्धापकाळी करणार असं म्हणू नये, असं श्री महाराज आपल्याला बोध करतात. जानकी जीवनस्मरण जय जय राम.